सोलापुरात एक धक्कादायक घटना घडली आहे. बँकेचे हप्ते न भरल्याने कर्जदाराच्या मुलालाच अपहरण करण्यात आले असून त्याला डांबून ठेवण्यात आले होते. या तीन वसूलदारांविरुद्ध आता सोलापुरातील जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आपण पाहतोय की गेल्या महिन्या दोन महिन्यांपासून बीडमध्ये खंडणीचा गुन्हा व अपहरण करून हत्या केल्याची घटना ताजी असतानाच आता या घटनेवरून राज्यभर संतापाची लाट उसळली असतानाच सोलापुरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सोलापुरात एका खासगी बँकेतील वसुली कर्मचाऱ्यांनी माणुसकीला आणि कुठल्याही संस्थेला काळीमा फासेल असे कृत्य केलंय. केवळ चार चाकी कार वाहनाचे हप्ते चुकवले म्हणून वाहनासह कर्जदाराच्या मुलालाही उचलून नेल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणाची अपहरण झाल्याची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी याबाबत तपास सुरू केला. त्यानुसार बँक कर्मचाऱ्यांनी चक्क चार चाकी वाहनाचे हप्ते भरले नसल्याने कर्जदाराच्या मुलाचे अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यामुळे शहरात खळबळ उडाली असून अपहरण करतानाचा व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावरती व्हायरल होत असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे चारचाकी वाहनासह कर्जदाराच्या मुलाचेही अपहरण करण्यात आले होते. या खासगी बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांकडून मोठी मजुरी करण्यात आल्याचं पोलीस तपासातून समोर आलं आहे. या कर्मचाऱ्यांनी कर्जदाराचे मुलाचे अपहरण करून त्यास एका गोडाऊनमध्ये डांबून ठेवले होते. या प्रकरणी वसुलीसाठी अपहरण करणाऱ्या शकील बोंडे, इम्रान शेख, देवा जाधव या तीन वसूलदारांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका तरुणाचं अपहरण झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यावरून प्रकरणाची शहानिशा केली असता काही तरुणांनी, जे तरुण अपहरण करणारे होते ते एका प्रायव्हेट बँकेचे वसुली एजंट आहेत असं निदर्शनास आलं आणि ज्या मुलाचं अपहरण झालेलं आहे, ज्या तरुणाचं अपहरण झालेलं आहे, तो कर्जदार म्हणजे चारचाकी वाहनासाठी कर्ज त्या बँकेने एका व्यक्तीला दिलेलं होतं, त्या व्यक्तीचा तो मुलगा आहे जो वाहन वापरत होता. त्या वाहनासह या आरोपींनी त्या त्याला किडनॅप करून खंडणी मागितली, किडनॅप करून एका ठिकाणी डांबून ठेवून खंडणी मागितली अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यातील तीनही आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे त्या बँकेचे वसुली एजंट्स आहेत आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
सर, अपहरण करून खंडणी देखील मागण्यात आली होती. नेमका काय प्रकार तो होता?
बरोबर, सदरील गाडीच्या जे कर्ज देण्यात आलेलं होतं त्या कर्जाचे हप्ते थकल्यामुळे सदरील हप्ते वसुलीसाठी त्या मुलाला त्या वाहनासह अपहरण करण्यात आलं आणि त्याला एका ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं त्यांच्या जिथे ती वाहनं ते साठवून ठेवली जातात अशा वेअरहाऊसला, आणि त्याच्याकडून पैशाची मागणी करण्यात आली.
सर, हल्ली अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसते. नेमकं कशा पद्धतीचं या फायनान्सवाल्यांवर नियंत्रण असणार आहे?
आता सर्व या निमित्ताने सर्व सोलापूरच्या नागरिकांना माझं आवाहन असेल की अशा स्वरूपाची सक्तीची वसुली बँक अथवा बँकेचे नेमून दिलेले वसुली एजंट जर सक्तीची आणि गुंड गुंडगिरी करून वसुली करत असतील तर निश्चित आपण पोलिसांकडे यावं, पोलिसांकडे योग्य तो आपली तक्रार मांडावी. नियमानुसार, कायद्यानुसार योग्य ती सर्व मदत आपल्याला केली जाईल.